मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, ज्या वेळेला आपण विचार करतो की या देशामध्ये कोणाचा शब्द शेवटचा, आणि हा नेहमी नेहमी चर्चेचा विषय असतो की न्यायालयाचा शब्द शेवटचा, राष्ट्रपतीचा शेवटचा, लोकसभेचा शेवटचा. या सगळ्या एकूण भागामध्ये जर विचार करायचा झाला तर आपल्याकडे हे सगळे आपण पिलर्स म्हणतो. मग यातला एक पिलर ज्या वेळेला स्तंभ आहे तो स्तंभ कमी जास्त काहीतरी करायला जातो, त्यावेळेला दुसऱ्या स्तंभाकडे त्याच्यावरती एक प्रकारचं कंट्रोल ठेवण्याचं काम असतं. आणि त्यामुळे हा भाग जर तुम्ही स्वतंत्ररित्या बघितलं तर भारतीय न्यायालयात आढावा घेण्याचं सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांना एक अधिकार दिलेला आहे आणि हा कार्यकारी अधिकार आहे, म्हणजे सरकारी अधिकारावर एक मूलभूत तपासणी आहे. मला वाटलं आम्ही काहीतरी निर्णय घेतला घटनेच्या विरोधात आहे तर चालेल का, तर नाही चालणार. अगदी सर्वात सोपी गोष्ट सांगायची झाली तर ज्यावेळेला आपण म्हणतो ना की ज्यावेळेला आपण 50% पेक्षा जास्त आरक्षण ज्या ज्या राज्यांमध्ये देण्याचा प्रयत्न केला जातो ते ते घटनात्मक नाही, कारण घटनेमध्ये 50% जास्तीत जास्त आरक्षण दिलेलं आहे. आणि आतापर्यंत प्रत्येक वेळेला लोकांचा अनुनय करण्याकरता कधी कधी 60% 65% पर्यंत आरक्षण देऊन टाकलेलं आहे आणि ते घटनात्मक घटनेच्या विरोधात आहे, म्हणून त्या जो काही निर्णय तो निर्णय थांबवला गेला आहे. त्यामुळे एक प्रकारे सरकारी अधिकारावर एक मजबूत आणि मूलभूत तपासणी आहे, ही त्याची प्रमुख पैलू आहे. संवैधानिक अधिकार आहे आणि याला संवैधानिक एक आधार आहे. स्पष्टपणे परिभाषित नसलं तरी न्यायालयीन आढावा हा संविधानात अंतर्निहित आहे. अगदी इंदिरा गांधी विरुद्ध राजनारायण सारख्या महत्वाच्या प्रकरणांमध्ये स्थापित झाले आहे. तिला मूलभूत संरचनेचा हा एक भाग आहे. हक्कांचं रक्षण केलं जातं, विशेषतः कलम 32 मध्ये सर्वोच्च न्यायालय आणि कलम 226 अंतर्गत उच्च न्यायालय मूलभूत हक्कांचा अंमलबजावणी करण्यासाठीचा रिटचा अधिकार, जसे की habeas corpus writ, mandamus, certiorari या रीट जारी करण्याचा अधिकार त्यांना मिळतो आणि असंवैधानिक कायदे ते रद्द करू शकतात.
नियंत्रण आणि संतुलन राखण्याचं काम न्यायालय करतं. राज्यकृतींचा आढावा घेण्याचं कार्य करतं. बऱ्याच वेळेला मजबूत राज्य असतं, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करू, अशा वेळेला अगदी छोटा आवाज असेल पण तो त्या संविधानाच्या चौकटीत असेल तर त्याला त्याचा आवाज मोठा करायचं काम न्यायालय करू शकतं. त्यामुळे कायद्याचं राज्य राखणं हे एक महत्वाचं काम या निमित्ताने होतं. घटनात्मक सर्वोच्चतेची हमी या निमित्ताने मिळते आणि सरकारी कृतींना कायदेशीररित्या आहे का नाही हे नक्की करून ठेवते. हा न्यायालयीन आढावा, Judicial Review याचा खरा अर्थ होतो. भारतामध्ये अनेक वेळेला हा रिव्ह्यू मागितला जातो. ज्या वेळेला कुठेही सरकारी पक्षाने काहीतरी काही पास केलं तर ते जर घटनाच्या विरोधात असेल तर त्याचा न्यायालयीन आढावा मागितला जातो. न्यायालयीन आढावा करता अपील केलं जातं आणि अनेक कायदे तोलून तपासून पाहिले जातात आणि तर जर ते घटनात्मक असतील तर ते टिकतात, विरोधात असतील तर ते टिकत नाहीत. आजचा विषय न्यायालयीन आढावा या विषयावरती होता. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.